मुख्यमंत्री म्हणाले. राज्य सरकारनं राबवलेल्या दूरदर्शी धोरणांमुळे आणि पोलिसांच्या प्रयत्नांमुळे राज्य नक्षलवादमुक्तीच्या उंबरठ्यावर आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राष्ट्रीय योजना आणि कृती आराखड्याबाबत राज्यस्तरीय समितीची आढावा बैठक आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली नागपुरात झाली, त्यावेळी ते बोलत होते. राज्यातून नक्षलवाद संपुष्टात आणण्यासाठी अतिदुर्गम भागात पोलीस चौकी सुरू कराव्यात, या पोलीस चौक्यांमध्ये आवश्यक मनुष्यबळाची नियुक्ती करून सुविधा द्याव्यात, नक्षलवादमुक्त झाल्यानंतर परिसरातील नागरिकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कल्याणकारी कार्यक्रमांचं आयोजन करावं, अशा कार्यक्रमांमध्ये शासकीय योजनांचा लाभ मिळवून द्यावा, युवकांना रोजगार, स्थानिक उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी यावेळी केल्या. गडचिरोलीत नवीन पोलीस इमारतीचं काम सुरू करावं, तसंच पोलीस दलासाठी तेहतीस नवीन वाहनांची खरेदी प्रक्रिया पूर्ण करावी, असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. राज्यात सुरू.